काम त्यांचं पाहतोय. खासदारकीला एकदा उभं केलं गेलं, खासदारकीला उभं केलं होतं, पण फुलंब्री मतदारसंघाचीच इच्छा नव्हती त्यांना खासदार करावं. तुम्हाला आमदारच करायचं ठरवलं होतं. तुम्हाला नंतर खासदारकी द्यायचं असं ते निर्णय त्यांनी केलेले होते, तुम्हाला माहितीच नव्हते. तर त्यावेळेसच खासदार झाले असते. परंतु जरी आमदारकी नसली, आमदार असताना केलेलं काम निश्चित उल्लेखनीय. पण आमदारकी नव्हती तरी कधी कामामध्ये त्यांनी हलगर्जीपणा केला नाही, लोकसंपर्कात हलगर्जीपणा केला नाही. तुम्ही जे काम केलं आमदारकी नसताना, त्याचं फळ म्हणून तुम्हाला ही खासदारकी मिळाली हे लक्षात ठेवा. तुम्ही म्हणले असते घरात बस, तुम्ही आता आरामच करायचा, ते खासदारकी नसती मिळाली. यावेळेस खूप चांगल्या मतानं आपण सगळ्यांनी त्यांना निवडून दिलं. खासदारकीचं एक उच्च सभागृह ते आहे, देशाच्या पातळीवरचं सभागृह आहे. संधी खूप मोठी त्यांना दिलेली आहे आपण सगळ्यांनी. वैशिष्ट्य असं आहे की सहज मैत्री करणं हे त्यांच्या स्वभावाचा भाग आहे. आता सुद्धा सगळ्यात जास्त मैत्री खासदारांमध्ये त्यांचीच असेल. कल्याणराव सगळीकडे लगेच लोकप्रिय होऊन जातात, जिव्हाळ्याचं नातं निर्माण करतात. त्यांचं मराठी भाषण तर ऐकावं असंच असतं, पण हिंदीमध्ये इंग्रजी चांगलं आहे आणि हिंदीमध्ये तर सुंदर बोलतात ते. कधी कधी औरंगाबादमध्ये तुम्हाला हिंदी बोलावं लागतं काही उर्दूमध्ये, त्यामुळे तिथे तुम्हाला सभागृहामध्ये काही अडचण नाही. झालं असेल एक दोनदा हौद्यात जावं लागलं असेल, तुमची शाउटिंग ब्रिगेड आता सगळ्यांना माहिती झाली. यांच्या जे आरडाओरडा आहे ना, बोलू दिलं नाही का आरडाओरडा काय, त्याला तिथं नाव दिलं गेलंय शाउटिंग ब्रिगेड, आणि त्याचे नेते कल्याणराव काळे. राजीव सातव होता काही काळ शाउटिंग ब्रिगेडचा, आता कल्याणराव काळे. मराठवाडा सगळ्यात जास्त मुख्यमंत्री तुमच्याकडे झाले, आज आमच्याकडे अजून नाहीच आहे. तर नेतृत्व करण्याची क्षमता काही असू शकतो, बाकी नेतृत्व करण्याची क्षमता तुमची नक्की चांगली आहे, काही नाकारता येणार नाही. खासदारकीचं हे खरं आहे की 6 महिने अधिवेशन चालतं, कमिटीच्या मिटिंग असतात, अटेंड केलं नाही तर ते योग्य नसतं. याच्यातून पुन्हा मतदारसंघ सांभाळायचा आहे. परंतु सगळ्यात जास्त संपर्क ठेवण्याचा प्रयत्न करणारा खासदार म्हणजे तरी डॉक्टर कल्याणराव काळे हे माझं मत आहे. आणि मला निश्चितपणे खात्री आहे की एक लोकप्रिय खासदार होऊन पुढच्या वेळेस सुद्धा निश्चितपणे खासदार होणारं व्यक्तिमत्व म्हणजे डॉक्टर कल्याणराव काळे राहतील. आणि त्यावेळेस आपलं सरकार असेल, काही संधी मिळू शकते तुम्हाला.
योग्य माणूस आहे, योग्य संधी करता. खरं हे सगळं आहे. आपल्या सगळ्यांना एक सांगेल की इथं आता अंबादासजी बसलेले आहेत. एक संघर्षाचं वातावरण आहे, परंतु आपण जो संघर्ष सध्या करतो आहोत याला घाबरायचं कारण नाही. संघर्षाला काही लोक घाबरल्यासारखं दाखवून तिकडे जातात, खरं नसतं ते, ते वेगळे कामाकरता जातात. त्याला उन्हात राहायची तयारी नाही, सावली लागते त्यांना, काहीतरी फायदा पाहिजे असतो, पद पाहिजे असतात म्हणून जात आहेत. जातात त्यांना जाऊ द्यावा. एखाद्या झाडाचं तुम्ही आम्ही ज्यादा शेतकरी तिथं झाडाला जरा एकदा झाड हे केलं, छाटलं का नवी पालवी फुटते, त्याला माहिती आहे ना. आपल्या या पक्षांना सुद्धा नवी पालवी फुटल, ते दमदार फुटल, एवढं तुम्हाला सांगतो. नवी संधी निर्माण होईल. काय देशात चाललंय आपण आतापर्यंत पाहत आलेलो आहे. राज्यामध्ये काय चाललंय, अंबादासजींनी भाषण आवर्त घेतलं नाही तर राज्यात काय चाललंय हे सगळ्यात चांगलं त्यांनी सांगितलं असतं. काय होतं बीडमध्ये, कसं चाललंय, एका निर्बाध अशा सरपंचाला कसं मारलं जातंय, दुर्दैवाची गोष्ट आहे. प्रवीण गायकवाडांना कसं मारलं जातंय, कोण मारतं, कोण काटे, खरे काटे कोण, याचा विचार तुम्ही आम्ही केला पाहिजे असं माझं मत आहे. एक आमदार उठतो आणि जातो कॅन्टीन वाल्या लहान पोरांना, त्या कामगारांना मारतो, ते जातं बनियन आणि लुंगीवर गेलं. काय आता ती लुंगी गँग झाली काय, काय काय परिस्थिती. एक आमदार पोलीस स्टेशनवर जाऊन गोळीबार करतो. परवाचं विधानसभेमधलं जे वर्तन आहे ते लांछनास्पद आहे, लांछनास्पद लोकशाहीला सुद्धा. गुंड घुसायला लागले विधान भवनामध्ये, तिथं मारामारी करायला लागले. आणि चित्र असं दिसतंय, तुम्ही नीट तपासलं तर तुमच्या सगळ्यांच्या लक्षात येईल की ज्यांनी मारलं त्याला सवलत आहे, ज्यांनी मार खाल्ला त्याला त्रास आहे, जेलमध्ये जावं लागते. न्याय न्याय राहिला नाही अशा प्रकारची परिस्थिती आहे. शेतकऱ्यांना खोटे नाटे आश्वासन दिले, कर्जमाफीचे आश्वासन दिले. अडचणीचा शेतकरी त्याला वाटलं हे सरकार आलं, चला कर्जमाफी होते तर करा द्या. सरकार तिथे कसं आलं? विधानसभेचा उल्लेख कल्याणरावांनी केला. कल्याणराव विधानसभेचं जे आलं, तुम्हाला खरं सांगतो की 20 तारखेला मतदान झालं, 21 आणि 22 तारखेला मी मुंबईला गेलो, उद्धवजींना भेटलो, पवार साहेबांना भेटलो, आम्ही एकत्र बसलो, यादी वाचली, या पुढे यादी आम्ही वाचली, प्रत्येकाला टीक करीत गेलो. एकंदर 288 पैकी 176 जागा आहे. उद्धवजी पवार साहेब बरं का, 176 जागा नक्की येतात असं म्हटल्यावर पवार साहेब म्हणले बाळासाहेब अजून 25 कमी करा, काय बिघडत नाही, तरी 157 जागा येत होत्या.
पवार साहेब मला म्हटले, बाळासाहेब आश्वासनं काय काय दिले तुम्ही, तुम्हाला पुरे करावं लागतील. हे वातावरण महाराष्ट्रात असताना वेगळं घडलं कसं? कोणकोणती कारणं त्याला आहे? भारतीय जनता पक्ष कोणते फंडे त्याच्याकरता वापरतोय? तुम्हाला लोकशाही वाचवायची असेल ते सगळं समजून घेऊन आपल्याला जागृती संपूर्णपणे जनतेमध्ये निर्माण करण्याचं काम तुम्हाला करावं लागणार आहे. काँग्रेस म्हणून आम्ही करू, अंबादासजी त्यांची टीम शिवसेनेची आहे, राष्ट्रवादी पवार साहेबांची आहे. तुम्हाला सगळ्यात ऐतिहासिक जबाबदारी तुमच्यावर आहे ही लोकशाही वाचवण्याची. त्याकरता आपल्याला गाव पातळीपासून लढाई सुरू करावी लागेल.
सत्कार सन्माननीय खासदार साहेब स्वीकारणार आहेत. सगळ्यांनी लाईनीत या. ही पद्धत बरोबर नाही. कृपया तुम्हाला विनंती आहे की लाईनीत या, एका लाईनीत या. सर्व कार्यकर्त्यांना, शुभचिंतकांना नम्र विनंती आहे की त्यांनी लाईनीत या.
अरे भाई झगड़े मत करो, थोड़ा सहयोग बना के रखिएगा. सभी से गुजारिश है, सभी से रिक्वेस्ट है कि कृपया झगड़ा न करें. हर एक पर्सन यहाँ पे एक वैल्यूबल है. मैं सभी भाइयों से गुजारिश करूंगा कि आप वन बाय वन आए, सहयोग की.
शेतमजुराची, कामगाराची सेवा घडो एवढीच अशी विनंती करतो, इच्छा प्राप्त करतो.
त्यांना दीर्घ आयुष्य लाभो.
आणि त्यांना दीर्घ आयुष्य लाभो ही विनंती करतो.
वाढदिवसानिमित्त कोणते कोणते कार्यक्रम जिल्ह्यामध्ये आयोजित केले होते?
वाढदिवसानिमित्त आम्ही पहिली गोष्ट आम्ही गोशाळेला चारा, जे गायचा गोशाळा, त्या गोशाळेला चारा चारा वगैरे दिला.
गौशालेला चारा वगैरे दिला.
त्याच्यानंतर रक्तदान शिबिर घेतलं, त्याच्यानंतर आरोग्य
रक्तदान.
विठ्ठल
शिबिर घेतलं, वृक्षारोपण
सर, इकडे पण बघा चांगलं.
कांगणेकर महाराज.
घेतलं आणि घाटीला जे पेशंट आहे त्यांना फळं, फ्रूट जे बी त्यांना अवेलेबल, त्यांना जे पाहिजे ते आम्ही अवेलेबल दिलं.
आणि आपलं तर.
तुमचं नाव सांगा.